नऊ वाजता बाकी झाली नाही. अरे पण तुम्हाला सांगावंच लागेल.
हा हा करायचं सुरू.
बर साहेब, तुम्ही म्हणताल तसं.
चला, वन टू थ्री सुरू. मागच्या आठवड्यात शिवसेना संभाजीनगर शाखेचा जिल्हा मेळावा संभाजीनगरात झाला होता आणि या मेळाव्यानंतर एक उत्साहाचं वातावरण शिवसैनिकांमध्ये निर्माण झालेलं आहेच आणि ते व्हावं म्हणूनच आम्ही मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. शिवसेना प्रमुखाचा जन्मदिन म्हणजे जयंती तेवीस तारखेला साजरी होतीये आणि या निमित्तानं संभाजीनगरात वाडा वाडामध्ये, ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, विभागनिहाय अनेक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास शहरात पस्तीस वेगवेगळे उपक्रम सुरू होत आहेत. ग्रामीण भागात अशाच पद्धतीनं अनेक उपक्रम सुरू होत आहेत. त्याचं लिस्टिंग करणं बाकी आहे आमचं. परंतु शेकडो कार्यक्रम शिवसेना प्रमुखाच्या जन्मदिनाचे संभाजीनगर शिवसेनेनं आयोजन केलेलं आहे. ठिकठिकाणी शिवसेना प्रमुखांना अभिवादन होणार, रक्तदान शिबिर होणार, अन्नदान होणार, वेगवेगळे आरोग्य शिबिर, अशा पद्धतीनं हा उपक्रम होतोय. कारण शिवसेना एक संघटन या हेतून काम करणारी संघटना आहे. निश्चित निवडणुकीतील अपयशामुळं शिवसैनिकामध्ये थोडंसं शैथिल्याचं वातावरण आलं होतं, परंतु हळूहळू हे सगळं वातावरण बाजूला सारून आम्ही सगळे शिवसैनिक पार वॉर्ड स्तरापर्यंतचे, गाव स्तरापर्यंतचे वेगवेगळ्या पद्धतीनं, मग त्र्यंबकराव असतील, राजू वैद्य असतील, खैरेसाहेब असतील, आमच्या महिला आघाडी बाळासाहेब थोरात, ज्ञानेश्वर डांगे, सगळे सगळ्यांनी मिळून मला असं वाटतं एक मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये प्रत्येक वॉर्ड, प्रत्येक शिवसैनिक, नगरसेवक, उपशहर प्रमुख आणि मधल्या काळात माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा काही पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवर बोलवलेलं होतं. आणि या सगळ्या याच्यातून एक शिवसैनिकामध्ये एक आत्मविश्वास जागा करण्यात, जागृत करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि मला वाटतं तेवीस तारखेला एक उत्साहाचं वातावरण संभाजीनगरात या निमित्तानं दिसेल. दुसरी गोष्ट, राज्यस्तरावरच्या काही विषय बोलायचे तर काल धनंजय मुंडेंनी वक्तव्य केलं की भारतीय जनता पार्टीबरोबर जाऊ नका, अशा पद्धतीनं मी अजितदादांना पाय धरून विनंती केली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री यांना स्थगिती राज्य सरकारने अधिकृतरित्या दिली. सरकारच्याच विरोधात आंदोलनं विशेषतः महाड, पोलादपूर, माणगाव या भागामध्ये काल झाली, जाळपोळ झाली, दगडफेक झाली. करणारे कोण होते? सत्ताधारी पक्षाचे मंत्र्यांचे कार्यकर्ते. आणि राज्य सरकारला ज्या दिवशी जाहीर केलं त्याच दिवशी एक बारा तासात दोन पालकमंत्र्यांच्या निर्णयाला स्थगिती द्यावी लागली. याचा अर्थ असा आहे की चर्चा होऊन निर्णय झाले का चर्चेविना निर्णय झाले? जर चर्चा होऊन निर्णय झाले असतील तर स्थगिती द्यायचं कारण नव्हतं, आणि चर्चेविना निर्णय झाले याचा अर्थ बाकीच्यांना कोणाला विश्वासात घेतलं जात नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडतात. एकीकडे या सरकारने सरकार येताना शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टी असेल, अन्य त्यांचे जे काही सहकारी, त्या सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याचं घोषणा केलेली आहे. उलट पंधराशे रुपयात वेगवेगळ्या पद्धतीनं कटौती ज्याला म्हणता येईल, कपात ही करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. एकवीसशे रुपये करण्याचं तर दूरच, परंतु कपात करण्याच्या दिशेनं सरकार पावलं उचलत आहे. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी कृषी मंत्री असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असेल यांनी केलेले वक्तव्य, हसन मुश्रीफ हे राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, यांनी केलेले वक्तव्य जर बघितले तर अजितदादा स्वतः बोलले की मी कधीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोललेलो नाही.
असं राज्याचे अर्थमंत्री अजितदादा बोलतात आणि कृषी मंत्री सुद्धा हेच सांगतायत. आणि सरकारने कशा पद्धतीनं फसवून, या सरकारने जनतेला फसवून मतं घेतली वाटतं, याचं सुद्धा उदाहरण आपल्या समोर येत आहे. काल नंदुरबार सारख्या ठिकाणी सुद्धा दगडफेक झालेली आहे. मला असं वाटतं एक अशांतता सगळीकडे समाजामध्ये. हे सरकार आल्यावर कोणत्याही जनतेला याचा आनंद नाही, सोयरसुतक नाही, समाधान नाही, उलट एक अशांतता सगळीकडे निर्माण झालेली आहे. नंदुरबारची दगडफेक हेच याच्यातून प्रदर्शित करतात की सरकार कुचकामी ठरतंय. सैफ अली खानचे आरोपी पकडण्यासाठी mumbai, ठाणे, नवी मुंबईचे अनेक पथकं कामाला लागतात आणि आरोपी पकडला जातो. परंतु संतोष देशमुख सारखा एक गावचा सरपंच, आदर्श गावचा सरपंच याची हत्या होती, परंतु याचे आरोपी पकडायला एक एक दीड दीड महिना राहतो, अजूनही त्यातले आरोपी काही आरोपी अजूनही सापडलेले नाही. आणि म्हणून सरकार कोणत्या दिशेनं, सैफ अली खान महत्वाचा आहे, महत्वाचा आहे, कोणती घटना मी काय सैफ अली खान महत्वाचा नाही असं म्हणणार नाही, परंतु सरकार संतोष अण्णाच्या खुन्यांसाठी जे एफर्ट घ्यायला पाहिजे ते घेत नाही आणि सैफ अली खानसाठी तेवढे एफर्ट घेतात. तेवढेच एफर्ट मला वाटतं संतोष अण्णा देशमुख यांच्या खून प्रकरणात जर सरकारने घेतले असते तर चार दिवसात सगळे आरोपी सापडले असते. परंतु सरकारला सर्वसामान्य माणसाशी घेणं देणं नाही वाटतं, हे प्रतीत या सगळ्या घटनेतून होतं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाराजीची सध्या चर्चा आहे. देवेंद्र वडेट्टीवार असं म्हणाले की नाराजी दाखवून काही पदरात पेरता असा प्रयत्न सुरू आहे. शिंदे यांची राजकारणात वाट बिकट झालेली आहे. शिंदे यांची गरज संपली आहे.
दरेगावात जाऊन बसले नाही ते त्यांना भेटायला भाजपचे बावनकुळे आज तिकडे जातात.
हे बा, शिंदे काहीही करू शकत नाही, नाराजी असो की राजी असो, दोन्ही गोष्टी असल्या तरी शिंदे काहीही करू शकत नाही. भारतीय जनता पार्टीचं काही करू शकत नाही, स्वतःच काही करू शकत नाही. म्हणजे जशा स्थितीत आहे तसेच ते राहतील. कारण जो कारभार त्यांनी केला आहे, ज्या पद्धतीने केला आहे, भारतीय जनता पार्टी काय सोपी पार्टी नाही आहे. या सगळ्या विषयात यांना हालू सुद्धा देणार नाही इकडं तिकडं. त्यामुळे शिंदे काही करू शकणार नाही, तुम्हाला शंभर टक्के सांगतो, वडेट्टीवार काही जरी बोलत असले तरी.
ते असे म्हणाले ते ते असे म्हणाले की उद्धवजींना संपवून शिंदेना आणलं, आता शिंदेना संपवून नवीन उदय पुढे येईल, तो उदय कुठला असेल?
पालकमंत्री पदावरून
हे बघ, मला याच्यातलं जास्त माहिती नाही. मी एवढं सांगितलं, शिंदे किंवा त्यांचे सहकारी काहीही करू शकणार नाही, कारण ज्या पद्धतीनं राज्य कारभार मागच्या अडीच वर्षाचा झालेला आहे ती अनागोंदी झालेली आहे, अनागोंदी. आणि ही अनागोंदी भारतीय जनता पार्टीनं निश्चित व्यवस्थित यांच्यासाठी रेकॉर्ड करून ठेवलेली असेल.
शिंदे नंतरचा उदय असं ते म्हणाले, तो उदय कोण आहे? उदय सामंत का असा एक प्रश्न होता.
मला नाही माहिती याच्यातलं काही असं काही होईल असं मला वाटत नाही आणि असं कोणी असेल असंही मला वाटत नाही.
ते पण जशी शिवसेना फुटून बाहेर लोक आले तसाच एक गट नाराज आहे शिंदे गटामध्ये, तो भाजपच्या बद्दल तोंड उघडायला तयार नाही, भाजपसोबत जुळवून घेतोय.
त्याच्यामध्ये असे म्हणाले की त्यांनी
या सगळ्या गोष्टींनी वडेट्टीवार म्हटले की जसं शिवसेनेतून फुटून मोठा गट बाहेर गेला तसा शिंदे गटाला सोडून मोठा गट शिवसेनेत जाऊ शकतो आणि त्यातला एक उदय आहे असं त्यांचं म्हणणं.
मला तरी याची पूर्ण माहिती नाही, पण आमदारामध्ये नुसत्या शिंदे गटाच्याच नाही तर भारतीय जनता पार्टीच्या आमदारामध्ये सुद्धा अशांतता आहे मला. कारण भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा या सगळ्या लोकांना जे अशा पद्धतीने देतात आणि भारतीय जनता पार्टीच्या बेस्ट लोकांना विचारलं जात नाही, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं नाराज.
नाही दादा, विषय त्यांनी असं केलाय की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तो दिसला तुम्हाला दिसेल आणि ते नाकारता येणार नाही, कारण काही उदय दोन्ही डबल्या मारून हात मारून आहेत, संबंध चांगले ठेवून उद्याच्या उदयासाठी ते आहेत, त्याच्यामुळं कोण
हे पहा, आज एकनाथ शिंदेचा गट काय फार भारतीय जनता पार्टीपेक्षा वेगळा आहे असं समजायची गरज नाही. भारतीय जनता पार्टीच येते, ते काय भारतीय जनता पार्टी शिवसेना म्हणून नाही, शिवसेना सारखे असते तर वेगळ्या पद्धतीनं काम केलं असतं. आज भारतीय जनता पार्टीचीच एक टीम म्हणून शिंदे गट काम करतो, त्यामुळे असं कोणी म्हणत असेल माझा त्याच्यावर विश्वास नाही, माझा त्याच्यावर काही म्हणणं सुद्धा नाही.
पालकमंत्री पद दिल्याच्या नंतर काही पालकमंत्री पदांना स्थगिती देण्यात आली आहे. त्या ठिकाणी नाराजी नाट्य पाहायला मिळते. नाशिकचं पालकमंत्री पद सोडायला भाजप तयार नाहीये, त्यामुळे सुद्धा नाराजी उद्भवलेली आहे.
मी बोललो सुरुवातीलाच बोललो याच्याविषयी.
ते शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात तुमची काय भूमिका म्हणजे सरकार
दादा, प्रश्न असा आहे की आदिती तटकरे, गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद दिलं होतं, पण त्याला लगेच चोवीस तासात स्थगिती दिलेली आहे.
हे पहा, मी सुरुवातीला सांगितलं, याचाच अर्थ असा आहे की चर्चा करून पालकमंत्री ठरवलेले नाही असा त्याचा सुस्पष्ट अर्थ आहे. याचाच अर्थ भारतीय जनता पार्टी बाकीच्या पक्षांना विचारात घेत नाही हे त्याचा अर्थ आहे. आणि याचाच अर्थ यांना हा तोंड दाखवून बुक्क्याचा मार सहन करावा लागणार, बाकी हे काही करू शकत नाही, शिंदे गट असो किंवा अजितदादा असो.
पण दादा, सहपालकमंत्री पद कधी मी ऐकलं नाही किंवा असं पद दिलं गेलं नाही.
हे पहा, तुम्ही सह म्हणता,
कोल्हापुरात मिसळला दिलं की काय नवीन पडले?
हे पहा सह सोडा, मुख्यमंत्र्यांनी एका जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे. मुख्यमंत्री तसे राज्याचे पालक आहेत, पालकमंत्री कशासाठी केलेले असतात? त्या जिल्ह्याचं नियोजन, त्या जिल्ह्याकडे बारकाईने लक्ष ठेवा. आणि मुख्यमंत्र्याचं तर राज्याकडे लक्ष आहे. आणि मग तुम्ही राज्याचे पालक असताना एका जिल्ह्याचा पालकमंत्री का व्हावं वाटतं हे कळालं नाही मला. समजा कोणी एखादा मंत्री पालकमंत्री जर झाला असता तर तो काय मुख्यमंत्र्याचं ऐकत नाही असं त्याचा अर्थ होतो का? तर नाही होत. मुख्यमंत्र्याचं मंत्र्यांना ऐकावंच लागतं. त्यामुळं सहपालकमंत्रीपेक्षा आश्चर्य असं आहे, तुम्ही लोकही त्याच्याकडे लक्ष देत नाही की मुख्यमंत्र्याला पालकमंत्री व्हावं लागतं. अरे मुख्यमंत्री काही करू शकतो ना या राज्यात, त्याला पालकमंत्री व्हायची गरज काय कोणत्या राज्यात, कोणत्या जिल्ह्यात? अच्छा, सगळ्यात बेसिक हा एक मुद्दा आहे. दुसरा, सहपालकमंत्र्याचं नेमकं संकल्पना काय, कोणत्या कायद्यात आहे, कोणत्या नियमात आहे, त्याची ड्युटी काय आहे, हे कुठं स्पष्ट नसताना मला असं वाटतं याला शब्द कोणता आहे चांगला, मराठीत चांगले तिखट शब्द आहेत, परंतु असंच तोंडाला पानं पुसण्याचे प्रकार दिसतात.
पण लोकांची नाराजी थोपवण्यासाठी सहपालकमंत्री पद ते कायदेशीर आहे का, त्याला काय अधिकार?
सहपालकमंत्री पद कोणतंही कायदेशीर नाही, त्या पदाला कोणताही अर्थ नाही, त्या पदाला कोणताही अधिकार नाही.
दादा, काही वेळापूर्वी राऊत साहेब असं म्हणाले की मुख्यमंत्री हे दावोसला गेले आणि सोबत उदय सामंत यांना घेतलेलं आहे. उदय सामंत यांच्यावर वीस आमदार आहेत अशी त्यांची माहिती आहे, माझी माहिती आहे. सरकार स्थापनेच्या वेळेस वीस आमदार एकनाथ शिंदे सावध झाले. म्हणजे उदय सामंत यांच्याकडे वीस आमदार आहेत असा दावा राऊत साहेबांनी केला.
हे बा, भारतीय जनता पार्टीने ठरवलं तर सगळेच्या सगळे एका ठिकाणी ते आणू शकतात कोणाच्याही मागे. नुसते वीसच काय, चाळीस आणू शकतात, साठ आणू शकतात, कारण त्यांच्या हातात सत्ता आहे. सत्ता असताना भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने या आमदारांचा वापर करते, तर असं उद्या वाटायला नको की सत्तावन्नच्या सत्तावन्न लोक भारतीय जनता पार्टीतच जॉईन झाले. तर भारतीय जनता पार्टीला अशी काही वीस एक जणांची फूट पाडण्याची आवश्यकता आहे कोणत्या पक्षात मला तरी सध्याच्या घडीला दिसत नाही.
पण दावोसला जाता जाता पालकमंत्री पदावर राज्यात काडी टाकून गेले ते मुख्यमंत्री असं चर्चेला.
मला असं वाटतं त्यांना हे फेस करण्याची तयारी नसावी. जसं अधिवेशन संपल्याच्या दिवशी खाते वाटप केलं, याचा अर्थ तुम्हाला भीती वाटत होती. आज तुम्ही दावोसला गेले संध्याकाळी, त्याच्या एक तास आधी तुम्ही पालकमंत्री, एक तास काय, ते दावोसला उडाल्यानंतर पालकमंत्र्याची यादी जाहीर झाली, तासा दोन तासाने, तासाभराने. आणि म्हणून मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांना या सगळ्या याला फेस करण्याची क्षमता नाही का? निश्चित असली पाहिजे आणि आहे त्यांच्यामध्ये, पण हे अशा पद्धतीने का करतात हा एक प्रश्नच आहे.
एक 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 माझा शेवटचा प्रश्न विचारतो की राऊत साहेब असं म्हणाले की पवार साहेबांना सध्या भाजपकडून टार्गेट केलं जाते, तर पवार साहेबांना अशा वयात त्रास देणं, यातना देणं हे योग्य नाही असं राऊत साहेब.
कोणत्याही ज्येष्ठ माणसाला या वयात त्रास देणं योग्य नाही असंच मी म्हणतो. तर पवार साहेबांनाच काय,
विजय वडेट्टीवार असं म्हणाले की उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेना आणलं, शिंदेना संपवून नवीन उदय कोणाचा करणार?
नाशिक आणि रायगडचा पालकमंत्री पदाचा वाद आहे.
ते बाळासाहेबांची जयंती आपण उत्साहात साजरी करतोय, पण तिथं शिंदे सेना बाळासाहेब जयंतीच्या निमित्तानं शिवसेनेचे दहा नगरसेवक परत येण्याचा प्रयत्न.
मला असं वाटतं तुम्ही लोक रोज बातम्या छापताय, दहा तारखेला जाणार, बारा तारखेला जाणार, इव्हन अंबादास दानवे जाणार अशी सुद्धा बातमी छापली होती कोणत्या तरी पेपर. फक्त वर्तमानपत्र अशा बातम्या छापत असतात.
त्यांच्याकडे दावा केला जातो की दोन दिवसामध्ये त्यांच्या नगरसेवक जातो.
जेवढे जायचे तेवढे घ्या, जेवढे घ्यायचे असं आमचं सांगणं.
दादा, पालकमंत्री पदावरूनच हा जो वाद पाहायला मिळतोय, काही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, सोबळा लढायचं म्हणतोय, महायुती टिकेल का असं वाटतंय तुम्हाला?
ठीक आहे, सत्ता असल्यावर सगळं टिकतं.
बांगलादेशी मुसलमानांचा मुद्दा किरीट सोमय्या सिल्लोडमध्ये होता, तिथे काहीतरी चार हजार बांगलादेशी मुसलमान सापडले. आणि सैफ अली खान हल्ला करणारा सगळा बांगलादेशी आहे. इकडे भाजप अमित शहाचं सरकार, तिकडे बांगलादेशाचं मुसलमान.
हे पहा, सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं आहे. बांगलादेशच्या सीमेचं रक्षण भारतीय सेना करते, जी भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या अंडर काम करते. आज या सीमा ओलांडून जर लोक येत असतील आणि त्यातल्या त्यात मुंबईत सुद्धा किंवा महाराष्ट्रात सुद्धा पोहोचत असेल, त्याला सरकार जबाबदार नाही का? किरीट सोमय्या यांनी सगळ्यात आधी आपल्या सरकारविरुद्ध ही भूमिका घेतली पाहिजे. सिल्लोडचे आमदार कोणाचे आहेत? तुमच्याच पक्षाला समर्थन करणारे आहेत. आणि माझं मत असं आहे, नुसतं सिल्लोड शोधू नये, तर त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या गल्ल्या वस्त्या शोधाव्यात, बांगलादेशी त्यांना बाहेर काढू. पण तुमचं सरकार असताना हे होतं कसं, हा एक प्रश्न आहे ना. याचा अर्थ सरकार सक्षमतेने काम करत नाही.
तर दादा, सैफ अली खानच्या ह्याच्यामध्ये पोलीस अजूनही ठामपणे सांगतायत की चोरीसाठीचा चोर सुटला होता, पण करीना कपूरने स्पष्ट केले की हा हल्ला चोरीसाठी नाही. पोलीस तर चोरीचा
मला वाटतं तपास मला वाटतं तपास चालू आहे. अजून काही काही गोष्टी याच्यातून समोर येतील, ज्या कानावर येत आहेत त्या पूर्णपणे ऑफिशियली आल्याशिवाय बोलणं योग्य होणार
हल्लेखोर बांगलादेशी.
असं म्हणतात. पण आता बांगलादेशीचा आणि सैफ अली खानचा तसा काय संबंध आहे?
दादा, जेव्हा आपण महायुतीने जाहीरनाम्यामध्ये कृषी कर्ज माफीची घोषणा केली, आता तुम्ही विरोधी पक्ष नेता की आंदोलन वगैरे करण्याची शक्यता आहे.
करू ना, थोडंसं आता सरकारला वेळ देऊ ना. सरकार आल्यावर काय दुसऱ्याच दिवशी नाही काही मागण्या करता येत ना. सरकारची नियत तरी बघितली पाहिजे ना. सरकारची नियत द्यायचीच नाही असं म्हटले तर बघू, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या भूमिका घेऊन येणाऱ्या काळात निश्चित आम्ही आवाज उठवू, आंदोलनं सुद्धा करण्याची भूमिका घेऊ.
राउत साहब बोले कि पहले बांग्लादेश की शेख हसीना को भारत से।
बाहर निकालो फिर बांग्लादेश से।
<laughs> बराबर बोले ना. अभी बांग्लादेश की जो शेख हसीना थी उसको हमने यहाँ पे आश्रय दिया है और हम बांग्लादेशी को बाहर हकलने की बात करते हैं. ये सही बात कही ना राऊत साहब ने.
एकनाथ शिंदेची जी परिस्थिती निर्माण झाली आहे, तर मोदी आणि अमित शहा हे सख्यांना सुद्धा सोडत नाही, हे उदाहरण इथं लागू होतंय का? कारण हे संजय राऊत.
हे पहा, राजकारणात काही भावना नसतात, सख्खी नसतात, सावत्र नसतात, चुलत नसतात, मावस नसतात. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण असतं. भारतीय जनता पार्टीचं मला असं वाटतं आता काम त्यांच्याशी संपलेलं आहे. त्यामुळे योग्य पद्धतीनं हळूहळू छोटे छोटे इंजेक्शन देऊन यांना सगळ्यांना ते आता व्यवस्थित बसवतील.
सरकारने निधी कपातीचा निर्णय घेतला किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, तर त्याच्यामुळे आता येत्या काळामध्ये विकासावर कसा परिणाम होत आहे?
हे पण ऑलरेडी विकासावर परिणाम झालेला आहे. राज्यामध्ये अनेक डिपार्टमेंट, विशेषतः M S R T C असेल, पी डब्ल्यू डी असेल, जलसंपदा असेल, एवढंच काय सरकारच्या इतर लाभाच्या योजना. आपल्या इथं मागे बा स्कॉलरशिपसाठी विद्यार्थी बसले होते, त्यांच्या जेवणाचं पेमेंट पाच महिन्यांनी दिलं नाही. आदिवासी विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलचं पाच महिन्याचं पेमेंट दिलेलं नाही. संजय गांधीचे पैसे पोहोचत नाही. अनेक ज्या लाभाच्या योजना आहेत, शेतकऱ्यांचं अनुदान कित्येक पोहोचत नाही. स्प्रिंकलरचं अनुदान आहे, ठिबक सिंचनचं अनुदान आहे, हे कित्येक अनुदान ज्याच्यात राज्य सरकारचा वाटा आहे अजूनही पोहोचत नाही. नगर विकास विभागाचे अनेक करोडो कोटीचे कामं मंजूर झाले, त्याचा पाच टक्के दहा टक्के सुद्धा निधी पोहोचला नाही. पीडब्ल्यूडीचं सुद्धा असं आहे की जिथं पाचशे कोटीचं काम आहे तिथं पाच कोटी मिळालेले, पाच कोटीत पाचशे कोटीचं काम कुठून होणार? आणि म्हणून अनेक विकासाची कामं सध्याच्या घडीला प्रलंबित आहे. राज्य सरकार नुसत्या मोठ्या मोठ्या घोषणा, कोणते कोणते सिटी करणार, हे करणार, ते करणार, देवेंद्र फडणवीसांनी परवा बोलले, परंतु याच्यात कोणताही दम नाही, या बांधण्यात कोणती ताकद नाही. आता स्मार्ट सिटीची केंद्राची योजना आहे ती सुद्धा बंद पडते, त्याच्यामुळे महापालिका चालतील कशा हा सुद्धा प्रश्न आहे. केंद्राच्या मदतीवर इतक्या दिवस महापालिका चालल्या बऱ्याच, राज्य सरकार कोणत्याही महापालिकेला मदत करत नाही. आता आपल्या इथल्या पाणी पुरवठ्याची योजना साडेआठशे कोटी रुपये कुठून देणार महापालिका? महापालिकेकडं आपल्या कर्मचाऱ्याचे द्यायला पगार नाहीये, महापालिका कोणते विकास कामं करत नाहीये आणि साडेआठशे कोटी कुठून आणणार आहे? अशी स्थिती सगळ्या महापालिकेची. काही मोजक्या पुण्यासारख्या, पिंपरी चिंचवड सारख्या ठरवल्या तर मी म्हणतो ठाणे काय mumbai महापालिका सुद्धा आता तिचे सुद्धा डिपॉझिट जे होते नव्वद हजार कोटी रुपयाचे, त्याच्यातले सुद्धा अर्ध्याच्या वर रक्कम आता बाकीच्या कामासाठी वापरलेली आहे. त्यामुळे या राज्याला आता आठ लाख कोटीचं कर्ज या राज्याच्या डोक्यावर आहे. विकास कामं या राज्याचे पूर्णपणे स्टॉप झाली.
महापालिकेचा प्रभागामध्ये निवडणूक होईल असं काल अजित पवार यांनी जवळपास संकेत दिलेले. येणारी निवडणूक प्रभाग प्रभाग.
कशी हो निवडणूक प्रभागाची हो नाही तर साध्या एका वार्डाची हो, आम्ही तयार आहोत, आमची तयारी पूर्ण झालेली, एवढंच सांगा.
हे राज्य सरकारने सोमवारी पाणी वाटपाच्या संदर्भात त्या समितीला मराठवाड्याच्या विरोधात अहवाल दिला आणि सूत्र बदलले, त्याच्यामुळे जायकवाडीला पाणी कमी येतं.
ते रद्द केलं,
हे पहा, त्या समिती, अशा समित्या सरकार नेमत असतात, अशा समित्या सरकार नेमत असतात.
रद्द केलं.
समितीने एखादा निष्कर्ष काढला म्हणजे तो निर्णय होत नसतो, असा निर्णय होणार नाही. याच्यासाठी मराठवाड्याची सगळी जनता, नुसते लोकप्रतिनिधी एकवटणार आहे. त्याच्यासाठी दोन तारखेला <clears throat> बहुधा या संभाजीनगरात सगळे मराठवाड्याचे लोकप्रतिनिधी एकत्र येत आहेत आणि या समितीचा कोणताही अहवाल सध्या तरी स्वीकारायचा नाही असं राज्य सरकारने आता घोषणा केलेली आहे. आणि मला वाटतं मराठवाड्याचं समन्यायी वाटपाच्या धोरणानुसार एक थेंब सुद्धा पाणी कमी होणार नाही एवढं तुम्हाला आम्ही विश्वास देऊ इच्छितो.
तर ऑनलाईन जुगारामुळे बरेच जणांचे पैसे जातात, ते आत्महत्या करतात. मात्र हे बिनधास्तपणे सोशल मीडियावर मोठमोठे सेलिब्रिटी ऍड करतात, त्यावर बंदी यायला हवी का? तो भारताची तरुणाई कुठे बिघडत चालली का?
जुगार जुगार असतो, तो कोणताही कोणी खेळूच नाही असं सांगेल ना. आता जुगार खेळूच नाही ना,
पण ते बिनधास्तपणे प्रमोट केलं जातं, त्यावर कुठल्या प्रकारे वचक नाहीये, त्यावर प्रशासन.
स्किल म्हणून केलं जातं. कायद्यातून पळवाटा शोधलेला आहे त्यांनी. लुटो बिटो सारखे खेळ आहे. आधी ती लॉटरी होती कोणती तरी, त्या कोणत्या तरी टीव्हीवर चालायची, प्लेविन प्लेविन, आता लुटो चालू आहे. आता त्यांनी परवाच मी लॉटरी विक्रेते सगळे आले होते महाराष्ट्रातले माझ्याकडे, महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद होणार म्हणून अशा प्रकारचं त्यांना वाटलं. मग मी याच्याशी माननीय मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांशी चर्चा केली. आता त्याची बैठक लावली, त्यावेळेस मी चर्चा केली या सगळ्या लोकांशी, तर त्यांनी असं सांगितलं की लुटो वगैरे प्लेविन हे सगळं स्किल म्हणून कायद्यातून पळवाट काढतायत, फक्त सरकारला याच्याविषयी निश्चित या जुगाराला बंदी यावी अशा प्रकारची मागणी आम्ही करू.
काल घाटीमध्ये एका कार्यक्रमामध्ये संजय शिरसाट म्हणाले की त्यांच्या भाषणामध्ये की मी पालकमंत्री झालो म्हणे, पण मला भागवत कराडांनी विरोध केला नाही म्हणून मी पालकमंत्री झालो.
काय
भागवत कराडांनी मला विरोध केला नाही म्हणून मी पालकमंत्री झालो.
मजा करत असेल.
सर, हिंदी में जानना चाहिए, पालक मंत्री विषय को लेके काफी बवाल हुआ है, दो जिलों में एक दिया गया है, क्या बताएंगे, क्या भूमिका है आपकी?
जिस प्रकार ये गार्डियन मिनिस्टर हुए थे महाराष्ट्र में अलग अलग डिस्ट्रिक्ट के, उसमें जो ये सरकार है महाराष्ट्र का, जिसको महायुति कही जाती है, इनमें समन्वय कोऑर्डिनेशन का अभाव है. शायद इनको पूछा जाता नहीं सरकार में, सी एम अकेले निर्णय लेते, इसकी वजह से ये हुआ होगा ऐसा हमें लगता है. लेकिन दो पार्टी या तीन पार्टी में का वाद विवाद इसमें सामने आता है.
धनंजय मुंडे ने कहा कि अजित पवार को मैंने कहा था कि आप भी आप सुबह की शपथ ना लीजिए, लेकिन उन्होंने सुना नहीं. ये एक षड्यंत्र था उनकी बदनामी.
देखो, धनंजय मुंडे ने अभी सच कहा होगा ऐसा समझते हैं हम, लेकिन सच कहा होगा तो अभी तो भारतीय जनता पार्टी के साथ वो है ही ना, गद्दारी करके तो है ही, लेकिन अभी मगरमच्छ के अश्रु होंगे.
अजीत, एकनाथ शिंदे नाराज चल रहे हैं, गांव चले गए हैं और चंद्रशेखर बावनकुळे उनको मिलने जाने वाले हैं, ऐसी खबरें.
मुझे पता नहीं वो नाराज है. ठीक है, thank you.
दादा, शहरामध्ये अं, जे कत्तलखाने, एका कत्तलखान्यामध्ये दोन्ही मांस कट होणार आहे, ते होणार विकलं जाणार आहे.
नाही, हा मुद्दा महत्वाचा मुद्दा आहे संभाजीनगरसाठी, जिथं गाई किंवा जनावर, ज्याला कोणतं म्हणता येईल, बीफ ची कत्तल होते, त्याच ठिकाणी जे मटण आहे, बकऱ्याचं म्हणा, बकरीचं म्हणा, कोंबड्याचं म्हणा, याच्यासाठीच एकाच ठिकाणी होतंय. मला असं वाटतं हे योग्य नाही. न जाणो दोन्ही मांस एकत्र झालं त्याच्यामुळं काही धार्मिक तणाव निर्माण होऊ शकतो. आमचे सलीम आपले समीर कुरेशी आमचे पदाधिकारी यांनी याच्याविषयी आवाज उठवलेला आहे.
समीर. मी पण.
राजू वैद्य यांनी सुद्धा या संदर्भात आवाज उठवलेला आहे. परंतु आम्ही संघटना म्हणून सुद्धा अशा पद्धतीनं हे दोन्ही मांस एकत्र विक्री होऊ नये अशा प्रकारची भूमिका आमची राहील. कारण हे सगळे दोन वेगवेगळे आहेत, याच्यातून एखाद्या दिवशी चुकून काही घटना घडली तर एक धार्मिक तणाव मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो असं मला तरी वाटतं. ठीक आहे, thank you.